Hello friends, welcome back to my YouTube channel. कशा आहात मंडळी? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर रुचू, मी, डुगू आणि डुगूचे बाबा, आम्ही चारही लोक आलेलो होतो इथे Amporiumमध्ये. इकडे आमच्या इकडे वर्ध्यालाच Mela लागलेला होता आणि तिथे ना फिशचे एक्झामिनेशन पण होते. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या Fish होत्या. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही हा व्हिडिओ शेअर करतो.
बाबा आता तिकडे गाडी लावायला गेलेत, आता आम्ही एंट्री करतो. डुगू हाय कर, हाय हाय, हॅलो कर, हॅलो हॅलो हॅलो.
तर इथे ना डुगूचा थोडासा मूड ऑफ होता फ्रेंड्स, कारण ना त्याचे बाबा त्याला गाडी लावायला घेऊन नव्हते गेलेत आणि ना त्याला सोबतच जायचं होतं, त्याच्यामुळे ना तो हॅलो हाय बाय करायलाही तयारच नव्हता. त्यानंतर इथे आम्ही तिकीट काउंटरला तिकीट वगैरे काढून घेतली. जर कोणी वर्ध्याचे बघत असेल माझा व्हिडिओ तर इथे त्यांनाही माहिती असेल की Mela लागलेला आहे म्हणून. त्यानंतर डुगूची खुशी बघा, तो तर खूपच खुश होता. त्याला फिरायला भरपूरच आवडत असते आणि अशा ठिकाणी जायलाही आवडते त्याच्या बाबालाही आणि मलाही. म्हणजे आम्ही सेमच झालेलो आहोत तिघही जण, आम्हाला खूप फिरायला वगैरे आवडत असते. त्यानंतर इथे ना खूप डेकोरेटिव्ह वस्तू वगैरे लागलेल्या होत्या आणि इतक्या छान मूर्ती वगैरे होत्या ना फ्रेंड्स, भरपूरच मस्त, खूपच सुंदर होत्या अशा, पण त्या एक्सपेन्सिव्हही भरपूरच होत्या. त्यानंतर आम्ही Fish एक्झामिनेशनमध्ये एंट्री केली. अशा रंगीबेरंगी Fish बघून ना असं वाटत होतं बापरे, अशाही प्रकारच्या Fish असतात. आणि माझं हे फर्स्ट टाईम होतं ना, तर त्याच्यामुळे मी तर जास्तच एक्सायटेड होते. त्यानंतर ना खूप प्रकारच्या Fish बघायला मिळाल्या तिथे आणि विथ त्यांची नावे पण होती. तर तुम्हीही एन्जॉय करा हा व्हिडिओ आणि शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आगे आगे मस्त असा सेल लागलेला इथे.
त्यानंतर ना इथे मस्त असे सेल लागलेला होता. 50 रुपये स्टार्टिंग, कुठलीही वस्तू घ्या 50 रुपयाचीच होती. आणि मग आपलं लेडीजचं तर असते, आपल्याकडे असलं ना तरी पण आपल्याला आवडलं तर मग आपण घेतोच घेतो. मग ना रुचूसाठी आणि आईसाठी मग थोडंसं काही सामान घेऊनच घेतलं. त्याच्यानंतर ना इथे खूप डेकोरेटिव्हही वस्तू होत्या, खूपच छान अशा डेकोरेटिव्ह वस्तू होत्या. जास्त काही महागड्या तर नव्हत्याच. आणि 200 रुपयेपासून स्टार्टिंग होती टॉपची पण, कुठला पण टॉप घ्या 200 रुपयाला. आणि 100 रुपये चप्पलचं पण होतं. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बुक्स, ॲक्टिव्हिटीज बुक्स वगैरे होत्या. थोडंसं म्हटलं चला मसाज पण करून घ्यायला पाहिजे नाही का, होतीच मशीन तर तिथे, पण मला काही गरजेची नव्हती तर त्याच्यामुळे आम्ही काही घेतलेलं नाही आहे, उगाचच खर्च कशाला म्हणून. त्याच्यानंतर ना डुगूचं आणि डुगूच्या बाबाचं काय सुरू होतं इथे तर माहिती नाही. आणि लहान मुलांची खेळणी पण होती मस्त. त्याच्यानंतर थोडी भूक लागली होती तर म्हटलं चला काहीतरी खाऊन घ्यायला पाहिजे हलकं फुलकं. आणि ना म्हणजे जेव्हा आपण मेल्यामध्ये जातो ना तर खाण्याच्या वस्तू ना खूपच महागड्या असतात. म्हणजे जर ती आपण बाहेर घेतली ना तर 30-40 रुपयाला भेटेल आणि मेल्यामध्ये तर 60-70 रुपयाला भेटेल. असंच ते खूप महाग असतं. खाण्याच्या बाबतीत तरी Mela आपल्याला परवडत नाही. त्याच्यानंतर ना हा पाळणा म्हणजे मी पहिल्यांदाच बघितलेला आहे. वर्ध्यामध्ये इतके मेले बघितले पण हा पाळणा मी पहिल्यांदाच बघितलेला आहे. आणि जे बसणारे लोक होते ते तर खूपच हिमतीवालेच असणार. आणि डुगू फार एन्जॉय करत होता, त्याला खूप मजा येत होती कारण त्याचं हे फर्स्ट टाईम होतं, तर त्याच्यामुळे तो भरपूर असा एन्जॉय करत होता. त्याच्यानंतर ना म्हटलं चला आता थोडं म्हणजे भूकच लागली होती, जास्त भूक लागलेली होती, तर मग कार्तिक ना छोले भटुरे ऑर्डर करायला गेले होते. त्याच्यानंतर डुगू आणि मी मस्त असं एन्जॉय करत बसलो होतो, मस्त रील वगैरे काढत बसलो होतो. भरपूर टाईमही होऊन गेला होता, तर म्हटलं आता घरी जायला पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही घरी निघालो जायला. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इतका वेळ दिल्याबद्दल thank you. भेटूया नेक्स्ट ब्लॉग.